नमस्कार आर व्ही ट्वेंटी टू न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत भ्रष्टाचाराने बरबटलेल्या जळगावने ग्रामपंचायतीने केलेल्या कामांची चौकशी व्हावी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय दुकळे यांचे गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार मालेगाव तालुक्यातील जळगावने ग्रामपंचायतीतील सन दोन हजार तेवीस चोवीस दरम्यान वार्ड क्रमांक तीन मध्ये नागरी सुविधा अंतर्गत अकरा लक्ष रुपये खर्चून राम मंदिर समोर झालेल्या सिमेंट रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले आहे सदर सिमेंट रस्त्याची पुन्हा गुणवत्ता चाचणी घेऊन कामाचे मोजबाब करण्यात यावे कामाचा दर्जा तपासण्यासाठी संबंधित वार्डातील ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय दुकळे यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे नागरी सुविधा अंतर्गत झालेल्या सिमेंट रस्त्याच्या कामाची गुणवत्ता चाचणी व मोजमाप मॅनेज पद्धतीने झाले आहे सदर रस्त्याच्या कामावर अनेक ठिकाणी खड्डे पडून खराब होत आहे रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाबाबत बांधकाम विभागाच्या शाखा अभियंता यांच्याकडून गुणवत्ता चाचणी करण्यात यावी त्याचबरोबर नवीन मोजमापे घेऊन यासाठी तक्रार दाखल करण्यात आले आहे नागरी सुविधा अंतर्गत झालेल्या सिमेंट रस्त्याच्या कामाची गुणवत्ता चाचणी व मोजमाप मॅनेज पद्धतीने झाले आहे सदर रस्त्याच्या कामावर अनेक ठिकाणी खड्डे पडून खराब होत आहे रस्त्याचा काम निकृष्ट दर्जाबाबत बांधकाम विभाग शाखा अभियंता यांच्याकडून पुन्हा गुणवत्ता चाचणी करण्यात यावी व नवीन मोजमाप करण्यात यावे यासाठी तक्रार दाखल करण्यात आले पंधरा ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत संबंधित झालेल्या ग्रामपंचायत अंतर्गत नागरिकांसाठी विकास कामाबद्दल विचारणा केली असता मोठ्या प्रमाणात कामामध्ये अफरातपर दिसून आली आहे या संबंधित ग्रामसेवकास याबाबत विचारणा केली असता पळवापोळीची उत्तर नागरिकांना मिळाली त्यानंतर ग्रामसेवक कोणालाही न सांगता अर्जित रजा न घेता बारा ते तेरा दिवस गैरहजर राहिला यामुळे गावकऱ्यांच्या मनात शंकेची पाल चुक चुकली आहे की इथेच कुंपण शेतखात आहे संबंधित ग्रामसेवकांना याबाबत मालेगाव गट विकास अधिकाऱ्यांनी कारण दाखवा नोटीस काढली सदर जळगावने ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या विकास कामांची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित कामामध्ये भ्रष्टाचार झालेला उघड झाल्यास ग्रामसेवक व सरपंच आणि सिमेंट रस्त्याचे ठेकेदारांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमध्ये होत आहे या कामे ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय संबंधित विकास कामांसंदर्भात तक्रार अर्ज गट विकास अधिकाऱ्यांकडे दाखल केले आहे राम मंदिर आहे राम मंदिर पासून नागरी सुविधा म्हणून हा रस्ता, है। रस्ता है, तयार झालेला आहे चार मंदिरामध्ये हा रस्ता या अशा पद्धतीनं उखडला गेला याचा पूर्ण ग्रामपंचायतीनं ग्रामपंचायतीकडे त्यांनी त्या ठेवायला पाहिजे होतं नियंत्रण ठेवायला पाहिजे होतं ग्रामपंचायतीनं नियंत्रण न ठेवल्यामुळं या रस्त्याची चार महिन्यामध्ये अशी अवस्था झाली ना ग्रामसेवकाला ना बॉडी आली त्याच्यामुळे या रस्त्याचा सत्यानाच झालाय आणि पाणी मारलं गेलं नाही सदरचं चा काम हे गुंजाळ कोणी कॉन्ट्रॅक्टर ऐकण्या त्याच्या अंडर खाली कोणीतरी दाते नावाचा माणूस आहे त्याने हे काम केलं होतं आणि ह्या काम पूर्ण निकृष्ट दर्जाचं झालं आणि जाण्या आज हे असे खड्डे झालेले आणि वेळेवर पाणी न मारल्यामुळं आज या रस्त्याची अशी दुरावस्था झाली आज याची भरपाई कोण करून देणार पुन्हा पुन्हा हा सदरचं काम पुन्हा पुन्हा होणार नाही तर याची शासनाने दखल घेतली पाहिजे आणि याची चौकशी झालीच पाहिजे जळगावनी पंचकृषीतील एक नागरिक म्हणून तक्रार करतो या जळगावनी नगरीमध्ये जेवढे काम केले ठेकेदारांना हे टोटल बोगस पद्धतीचे त्यांना अंगूच नाही त्यांच्या कोणी बोलायला नाही म्हणायला नाही स्वतः होऊन काय करते काय नाही का करते त्यांना काय आता ग्रामपंचायत देखरेख करते का नाही करते ते राम जाणे पण स्वतः ते ठेकेदाराचं काम असं पद्धतीचं राहतं त्या ते दोन महिने उजडायला लागून जातं शासन निधी देतं कठवण त्या प्रकारचं काम होत नाही नागरिक म्हणून बोलू राहिलो हे दोन शब्द आणि प्रत्येक कामाची चौकशी झाली पाहिजे बिडवे साहेब आले पाहून गेले त्यांना पसंत होतं आणि नागरिकांना पसंत होत नाही याचा बी काहीतरी उल्लेख करा चेक करा तिढं काम प्रत्येक काम चेक करा आता जेवढे झाले असते त्या ठेकेदारांना चौकशीला आणा बिडवे साहेब आणि ते ठेकेदार यांना इडं यावा आणि दाखवा हे कामं केले व आम्ही असे हे किती दिवसाचे काहीतरी मोगम करून देते होते कुठं खड्डे तर कुठं उचडलं कुठं काय याच्या पद्धतीच्या कामं होत आहेत हे पाहून घ्या आता खाली उचडेल जा जळगावनी येथील आम्ही जळगावकर विधेयक कार्य समिती तसेच जळगाव येथील ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थ यांच्या साक्षीने आज जळगावनी ग्रामपंचायत अंतर्गत ग्राम, गर, ग्राम आ, नागरी सुविधा निधीमधून मधून कॉन्क्रीट रस्त्याचे कामकाज झाले आहे सदरचे कामकाज हे ग्रामपंचायत कार्यालय व राम मंदिरपासून तर स्मशानभूमी परंतु त्या रोडचं हे सदरचं काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे चार महिने चार महिने पण अजून कामाला पूर्ण झाले नाही तरी रस्त्यावरील पूर्ण खडी आणि सिमेंट कोट हा पूर्ण नि निघालेला आहे आणि त्या ठिकाणी खड्डे पडून पाणी ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे सदरचं काम हे अतिशय निकृष्ट दर्जा झाला असल्याने आम्ही सर्व जळगावकर व सर्व ग्रामस्थ विधायक समिती ज्यागवनी याचा निषेध करत आहोत आणि सदर कामाबाबत आम्ही गट अधिकारी पंचायत समिती मालेगाव यांना आम्ही निवेदन देत आहोत सत्रा आहे या यापूर्वी निवेदन दिलेलं दिले आहे दिले आणि दिले। दिले। गट अधिकारी साहेब यांनी सदर कामाबाबत याची नोंद गांभीर्याने नोंद घ्यावी व संबंधित ठेकेदार श्री गुंजाळ यांना सदरचे काम दिलेले होते परंतु सदरचे काम हे त्यां त्यांनी त्यांचा सब कॉन्ट्रॅक्टर भूषण दाते नामक कोणी व्यक्ती आहे त्यांनी हे सदरचं काम अतिशय निकृष्ट केलेलं असल्याने त्या कामाबाबत चौकशी व्हावी आणि ते काम परत त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरनी करून द्यावे असे आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि आम्ही जगावकर कार्य कार्यसमिती व ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीने मागणी करत आहोत याबाबत आम्हाला लवकर न्याय न मिळाल्यास आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी ते जिल्हाधिकारी नाशिक यांना आम्ही निवेदन देऊन उपोषणाला बसू असं आम्ही सर्वांच्या वतीने इथे जाहीर आव्हान करत आहे आज आम्ही या ठिकाणी राम मंदिरासमोर जे आलो आहे हा रस्ता बघून घ्या तुम्ही चार महिन्यापूर्वी झालेला रस्ता आहे हा आणि हा नागरी सुविधेमध्ये अकरा लाखाचा रस्ता आहे पंधरा ऑगस्टला जी ग्रामसभा झाली ग्रामसभेमध्ये आम्ही या रस्त्याविषयी ग्रामसेवकाला विचारणा केली होती की या रस्त्याविषयी आम्हाला माहिती द्या तर पंधरा ऑगस्ट नंतर ग्रामसेवक हा हो गा गायब झाला हा आलाच नाही वारंवार तक्रार करूनही मागच्या जवळजवळ तेरा ते चौदा दिवसापासून ग्रामसेवक आला हो नाही इथल्या नागरिकांच्या भरपूर तक्रार होत्या समस्या होत्या आम्ही ग्रामपंचायतला विचारलं सरपंचांनी मग पत्रव्यवहार केला पत्रव्यवहार केल्यानंतर मग ग्रामसेवकला हो कारणी दाखव नोटीस जारी झालेली तर ह्या ग्रामसेवकाच्या हो काळामध्ये इथं जेवढीही कामं झाले हे आम्हाला संशय सगळ्या निकृष्ट परत झाल्याची कामं झाले आपण जर पाहिलं तर चार महिन्यापूर्वी या रस्त्याचं काम झालेलं आहे अकरा लाखाचं काम झालेलं रस्त्यावर ते बघा तुम्ही सगळी खडी उघडी पडली सिमेंट त्याच्यावर निघून गेले पाणी साचलं तर त्यामध्ये पाणी साचलं दिसत आहे आपल्याला तर या कामामध्ये जे जे लोक इन्व्हॉल्व असतील मग ते कॉन्ट्रॅक्टर असेल आपला ग्रामसेवक असेल सरपंच असेल इंजिनियर असेल ज्या ज्या लोकांनी हे काम करून याचं पेमेंट काढलेलं आहे त्या सर्व लोकांची आणि या कामाची चौकशी झाली पाहिजे असं आम्ही आज या ठिकाणी आमच्या आम्ही जळगावकर विधायक समितीमार्फत एक निवेदन देतो आहे आणि याची आम्हाला न्याय मिळेल आणि ह्या ह्या रस्त्याची जी तक्रार आहे ग्रामपंचायत सदस्य पण आपल्याबरोबर आहे कारवाई होईल या रस्त्याच्या कामाबद्दल पुन्हा एकदा क्वालिटी कंट्रोलमार्फत तपासणी झाली पाहिजे आणि संबंधितावर कारवाई झाली पाहिजे यासाठी ग्रामपंचायत सदस्य श्री दत्तात्रय पंढरनाथ दुकळे यांनी निवेदन दिलं आहे पण तरीही त्यांनी निवेदन देऊ नये अजूनही त्याच्यावरती कारवाई झाली नाही तर ती लवकरात लवकर व्हावी अशी इथल्या सर्व नागरिकांतर्फे मी मागणी करतो माझे नाव दत्तात्रय पंडरनाथ दुकळे ग्रामपंचायत सदस्य तर हे काम चार महिन्यापूर्वी नागरी सुविधामधून झालेलं आहे त्याचा कॉन्ट्रॅक्टर गुंजाळ म्हणून देवळेचा आहे त्याचा पोट कॉन्ट्रॅक्टर भूषण दाते म्हणून आहे त्याने हे काम केलेलं आहे त्याला वेळोवेळी सूचना देऊन प्रत्येक कामाचं हे सांगून तरी तो त्याची काही कार्यवाही केली नाही त्याने आणि त्याच्यावर पाण्याची म्हणजे वेळेवेळी पाण्याची मागणी करून दोन दोन चार चार आठ आठ दिवस पाणी मारत नव्हता तो रस्ता सगळा हे घेत झालेला आहे म्हणजे विखरून गेलेला आहे खड्डे पडलेले आहे त्याला रहदारी भरपूर झालेली आहे आणि गावातले लोक येऊन माझ्याकडं गाव गावातून तीन नंबर वार्डातून निव निवडून आल्यामुळे लोक माझ्याकडे तक्रार मांडतात तर मी त्याच्यामध्ये दोन वेळा पंचायत समिती विस्तार डी ओ साहेब आणि नाशिक शिवो मॅडम यांना अर्ज दिलेला आहे लेखी अर्ज दिलेला आहे त्याच्या लेखी पुरावे टाकलेले आहे त्याचे व्हिडिओ टाकलेले आहे पण त्याच्यावर अद्यापपर्यंत काही कार्यवाही झालेली नाही कॉन्ट्रॅक्टरला सांगूनही तो मस्त पंख्यामध्ये बसून काही कामावर जात नाही कुठंच जात नाही फक्त पंख्याखाली बसतो तान दोन तास दोन तास बसतो आणि घरी निघून जातो तो कुठल्याही आजपर्यंत कोणत्याही कामावर गेलेला नाही आणि संगणमातानी बिलं काढून देतो काही कॉन्ट्रॅक्टर त्याला पार्टनर आहे आणि ते, ते पार्टनर कॉन्ट्रॅक्टर तिथं ऑफिसला पण येत नाही परस्पर हा जाऊन त्यांना चेक परस्पर देऊन टाकतो त्यांचं डिपॉझिट वगैरे काही कट हे काम वेळोवेळी त्याला सूचना देऊ नये त्याने ते केलं नाही त्याला पाणी मारायला सांगितलं तरी तो आठ आठ दिवस पाणी मारत नव्हता ग्रामसेवकलाही दोन तीन वेळा सांगितलं तो पण इथं कामावर तर आलाच नाही आणि नुसता पंख्याखाली बसून राहतो एक दीड तास येतो कोणला दिसतो कोणला नाही दिसतं नागरिकांच्या काही अडचणी असतात आता हे याचे कामं चालू आहे लाडकीबाईंचे बाईंचे याच्या अगोदर दुसरे कामं चालू असते दाखल्यांची गरज असते हा येत नाही तास दोन तास थांबतो आणि निघून जातो कॉन्ट्रॅक्टदाराला सगळ्यांना हे करून बिल काढून घेतो आणि तो, तो कॉन्ट्रॅक्टर समोर येत नाही परस्पर हा त्या कॉन्ट्रॅक्टरचे हे करून आणि त्याला पार्टनर आहे नवरे म्हणून जो पार्टनर आहे त्याला कॉन्ट्रॅक्टर त्याला तो पार्टनर आहे त्यांचे परस्पर बिलं काढून देतो त्याला न सांगता बिलं काढू नको तरी तो परस्पर बिलं काढून देतो त्यांचे कपात का करीत नाही इतर कॉन्ट्रॅक्टरांचे डिपॉझिट जळगाव येथील ग्रामसेवक सुरेंद राम बिला शिरोळे यांना पर वेळोवेळी प्रत्येक याच्या तक्रारी करूनही ते त्याच्यावर काही दखल घेत नाही इस्टिमेट मागितलं इस्टिमेट पण देत नाही आत्तापर्यंत एक कोटी चाळीस लाखाचं चा जेल मिशनचं काम झालेलं आहे काळवाडी याच्यामधून तिथं पण त्याला इस्टिमेट मागितलं इस्टिमेट नाही म्हणतो माझ्याकडे आणि मी आता जे काम चालू आहे पांढुरंग नगरमध्ये ते काम, काम बंदक बंदक पर चालू झाले त्यालाही दोन तीन वेळा इस्टिमेट मागितलं ते काम होऊन गेलं काम बंद सांग बंद पाडलं होतं परस्पर चालू करून त्यांनी पूर्ण केलं त्याचं इस्टिमेट अजूनपर्यंत मिळालेलं नाही प्रत्येक कामाचं इस्टिमेट मागितल्यानंतर तो लगेच वेळेवर देऊ शकत नाही काम पूर्ण झाल्यावर ते इस्टिमेट देतं